आणू. त्या रेत लागू टाकाय. ही बघ, ही रेती आहे ना आपली, ही बघ ही.
शुभ सकाळ मित्रांनो. गावी आले आपल्या घरी. उर्वरित घराचं काम करायचं होतं. तुम्हाला आपण बोललेलो की आपल्याला बाजूचं घराचं काम आहे स्विमिंग पूलचं, ते आपण पूर्ण करणार आहोत आणि ते काम चालू केले आपण आता आणि त्यासाठीच गावी आलोय. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल मालुसरे तुमचं konkanpremi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर काम काय चाललंय आणि कसं चाललंय हे मी तुम्हाला आज ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला मग बघूया ब्लॉग शेवटपर्यंत. आणि इथं बघा आई आणि मी आलोय आणि
हाय.
काम आपलं चालू आहे आता, तुम्हाला दाखवतो. हे बघा आपले मिस्त्री आहेत अंकुश भाऊ आणि हा पूर्ण पूर्ण काम इकडनं चालू आहे.
अंकुश भाऊ, अंकुश भाऊ हात करा.
बघा हा बांधकाम करायचं आहे आपल्या झाडांना पूर्ण कुंप कंपाऊंड घालायचं आहे, त्यासाठी दाखवतो तुम्हाला. बघा हा जो भाग दिसतो ना तिथून पूर्ण असं कॉर्नरने हा पूर्ण झाडाला आपला कुंपण असतो ना तो बांधून घेणार.
पकड रशी.
त्यानंतर मग आपला स्विमिंग पूलचं काम चालू होणार आहे.
कुठला बाहेरचा ना?
आणि ही जी मधली पॅसेज आहे ना ती अशी जी लादी लावली आपण खाली ते समोर लाद्या पुढे असे येणार घराच्या खाली साईडने पूर्ण.
रशी धर फक्त, ते राहून दे.
आणि हा पूर्ण फायनल काम कसं झालेलं आहे हे सुद्धा आपण ब्लॉग कंटिन्यू ठेवणार, पण हा पार्ट वन असेल आपला कामाचा. हे बघा ही पूर्ण घराची चारी साईडने आहे आणि हा पाण्यात भरलेला होता, आता कमी झालाय म्हणजे काढून काढून घेतलं. आणि हे पूर्ण आता ह्या साईडनं चरी मारून पण आपल्याला ते बनवायचं. पण घराची एडिटिंग एकदम छान होणार आहे लास्टला. माझ्या डोक्यात आयडिया आहे, माझी तुम्हाला लास्टलाच सांगेन की मी नक्की काय केलंय ते काम.
हो, तो पाईप त्यांनी आणला ना, लागला तर आणू आपण,
नाही ठीक आहे.
हा.
टेन्शन नाही.
आता बघा रेतीची गाडी पण आली आपली,
येऊ द्या तिकडं पाणी तिथं. पाणी तर तिकडे.
इथे रेतीची गाडी आली आपली.
हे तुमचं असं आहे ना, आम्हाला काम गडबड नाही. तुमची गडबडी आहे.
ही रेतीची गाडी आपली, एक ब्रश एक आम्हाला आपल्याला लागणार आहे आणि इलेक्ट्रिशियन आले स्विमिंग पूलला आपल्याला करा.
हा पाईप कसा पाण्याचा आहे?
काय म्हणताय?
हो मिस्त्री.
करून घ्या ना.
पाण्याचं पाईप आहे.
ना त्याच्यावर नका चढव. हळूहळू मटेरियल चालू आलं आपलं. आता रेती तर आले, नंतर थोडा वेळ परत ब्रास येईल आपला. हे बघा, आणि इथे सर्व कामगार आलेत, आपले मिस्त्री आहेत. आणि आता काम स्विमिंग पूलचं चालू करायचं आपल्याला. सर्व काही दाखवणार तुम्हाला कसं होणार आपलं प्रॉपर काम घराच्या बाजूचं.
हा, या रे.
इकडे बस ना का अजून.
अरे इकडून घे जरा.
हा काढला, हुक काढलाच ना रे.
नको करू व्हिडिओ.
ए, उचल उचल.
उद्या दाजीला आयला फेसबुकवर.
गेला पुरा.
हा माझ्या कट गाडीचा टाकतो, टेन्शन नको. चालू आहे ना, बाहेर काय
पकडू का?
मध्ये सेंटर करायचं आणि घ्यायचं लावून. काय त्याला त्याला काय तुम्ही मापाला काय तेवढंच होणार काय.
पन्नास फूट, पन्नास फूट.
पन्नास फूट ना?
पाच पाईप आणून ठेवा.
किती
मग तुम्हाला फक्त त्या पायंडीजवळ फक्त तुम्हाला आतनं यायला लागेल, तिकडे झरी मारायला लागेल थोडी.
हा,
पाईप? किती
पाच पाईप.
कुठले?
हे आपल्या नालाच पीव्हीसी.
पीव्हीसी नळाचे.
जो अख्खा बंडल मिळतो.
तर ते काय
आणि ऐ काय रे?
काय नाही.
याला ओळखतो?
हा ना, ह्याला पण मी ओळखतो.
कळलं? तिला सगळेच ओळखतात.
आम्ही काय लहानाचं मोठंच झालं कलसबानी संदेरी. पण ती काय आता लोक मुंबईला राहिली ना, वलत गेली.
हम्म.
तुला आपली पाच हजारची मजुरी
सगळं लाईटी सगळं ते सगळं करून
कमी करा, ओळखताय ना?
लाईट फिटिंग फिटिंग वगैरे करून दे.
सगळं ते ना, तर नंतर ते करणार.
हम्म. नाही. आता ही तुमची फक्त लाईन टाकून देणार मी.
अरे बंद करा. मित्रांनो, घरी आहे ना आपल्या बाजूलाच आहे ना मागच्या परसवणामध्ये आंब्याची आपण झाडं लावलेली आहे ना, त्या झाडाला नाही आले. आणि ते बघा, हा काजू एक फवारलाय, म्हणजे मोहर आलाय आणि त्या काजूला पण मोहर आलाय.
तो माणूस भेटला तर भेट. आहेत त्याच्याकडे दोन.
आणि हा बघा, ह्या आंब्याला पण मोहर आलाय. हे बघा, पूर्ण संपूर्ण झाड मोहरलाय आंब्याचा. त्याच्यावर पण आलेत, पण थोडे आलेत. तर आपल्याला याला फवारणी करायची आहे थोडी. आणि औषध बी आहे आपल्याकडे. हे बघा, ते फवारणीचं औषध आणि हे साई मी वस्तू आणलेली आहे मुंबईवरून येताना, तर आपण फवारणी करून घेऊया आता. तर आपल्याला हे दोन बुश टाकायचे त्याच्या आतमध्ये आणि मग फवारणी करूया आपण. हा, हे पूर्ण हे केलं ना, हा हे दोन दोन बुश टाकू ना फक्त.
त्याच्यात टाकून नंतर हल.
कुठे काय ठेवलं हे करा आपण.
बस झालं. पडतंय का त्यात ना?
अरे फुल पाणी भरलं असतो. मस्त का?
हम्म.
हा,
हम्म.
आता हा आपला ना स्विमिंग पूलच्या लाइटिंगचं काम चालू आहे. मित्रांनो, सकाळचा मॉर्निंग व्ह्यू आणि घराचा व्ह्यू बघा. इथं सूर्य आले आपल्या पाणी घालायला झाडांना. हे बघा, बोरिंगचं पाणी, बोरिंग इथं लावलेलं आहे आपण आणि संपूर्ण झाडाला पाणी घालून घेते. थोडा थोडा देतील आता माणसं.
नारळी पण असे मोठी झाली आपली सर्व घराच्या सारी साईडला. हे बघा सर्व इकडे आपण पॉईंट टाकलेत ना, ते लाइटिंगचे टाकलेत, म्हणजे स्विमिंग पूलच्या आतमध्ये ना आपल्याला लाईट बसवायचे, तर ते पॉईंट काढून घेतलेत. आता त्याच्यावरचं सर्व पॉईंट काढून पाईप टाकून आपण कनेक्शनचे घेतले ते. आता त्याच्यावरनं बांधकामाची सीडीचे टाकायचे, ती एक टप्पाची डिझाईन ठेवली, ती तुम्हाला दाखवतो मी कशी बनवतो ती. आणि दोन पायऱ्यांची बनवली, आणि पहिला पायरी आणि दुसरी पायरी त्याच्या आयटममध्ये ती शोसाठी मी ती फोकस करून घेतले तेवढे ते काम. आता मी तुम्हाला दाखवतो ते आपण काम कसं करतोय ते. हे बघा, हे आपण तिथे पॉईंट टाकले आणि आहे ना हा इथे एक पॉईंट घेतलाय दुसरा, ही पाईपलाईन आहे. आणि हा पाणी आहे ना बॅक साईडला बाहेर पडण्यासाठी ठेवला आपण. हे बघा, हे आता बघू हळूहळू काम करून घेऊया आपण. आता मी तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो ना, हा आपला वरून मारतो मी. तर हा बघा असा वरून एडिटिंग दिसणार आहे आपला घराचा बाहेरचा यूज. आणि हे बघा हा स्विमिंग पूलचा व्ह्यू, ही पूर्ण सीडी बनणार ते पूर्ण बॅक साईडपर्यंत, असं पूर्ण घराच्या चार साईडनं होणार आहे. आणि आता सध्या आपल्याला फक्त फिन अजून फिनिशिंग बाकी आहे. फिनिशिंग झाल्याच्या नंतर कसं दिसणार ते तुम्हाला एकदा दाखवणार. तो भाग टूमध्ये आपण बनवू पूर्ण प्रॉपर.
कुठल्या ह्या एकच हॉलात का पायपाच्या हॉलात?
मित्रांनो, मंदिराची एक साईड आहे ना तिचं काम कंप्लीट झालेलं आहे बांधकामाचं. खरं म्हणजे आपल्याला आहे ना ते स्विमिंग पूलच्या बाजूचं आपण ते टप्पा बनवलेत ना शोसाठी, त्या टप्प्यांचे आणि स्विमिंग पूलच्या आतमधल्या त्या तिकडच्या ना टाईल्स आपले आले आणि मार्बल आले, ते जे आहे ना साईज हवी होती तर त्यानुसार आपण ते पहिलं बांधकाम करून घेतलं. आता मी काम केवढं झालं आहे ना वन साईड ते मी तुम्हाला दाखवतो, आणि बाकीचे काम आहे उर्वरित ते कंटिन्यू पुढेच राहील चालू. पण आता जेवढं झालं मी तुम्हाला ह्या भागामध्ये तेवढं काम दाखवतो. तर हा बघा, इथून जी स्टार्ट झाली ना आपली ही एंट्री आहे मंदिराची, आपली सॉरी मेन एंट्रीची घरी यायच्या, आणि तिकडनं ती सुरुवात केली ना ही बघा ही पूर्ण साईज आहे, हा बघा. आणि इथे आपण एक सा जागा सोडली होती स्विमिंग पूलचं पाणी बाहेर पडण्यासाठी. आणि हा बघा, हा टप्पा बोलवत होतो मला. ही आपल्याला मार्बल साईज हवी होती, ते जे आपण हे कंप्लीट पहिलं करून घेतले. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे काम करून घेतलं आपण. ही बॅक साईडचं आहे, हे थोडं इथे बाकी आहे आणि ही बॅक साईड. आता ही एवढी लाईन आपली झालेली आहे बनवून. हा आलो मित्रांनो, काम आपलं अजून बाकी आहे आणि ते पूर्ण व्हायचं आहे. हा आपला ब्लॉगचा पहिला भाग आहे आणि जसं जसं काम होत राहील तसं तसं मी ब्लॉग बनवत जाणार आहे मित्रांनो. तर तुमच्याही काय आयडिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी स्विमिंग पूलचं काम करायला घेतलं त्याबद्दल. आणि चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा ब्लॉग कसा होता आणि कसं वाटलं आपल्या कोकणातलं एक बाजूतलं, कोकणाचं माझे घर आहे आणि घराच्या बाजूला आपण स्विमिंग पूल बांधतोय, तर परिसर कसा वाटतंय तुम्हाला, त्याचा अनुभव पण मला तुम्ही सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये दुसऱ्या भागामध्ये लवकरच. चला बाय.